Krushi Varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कपाशीची पूर्वतयारी कशी करायची त्याविषयी सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, krushi varta channel जे लाल सबस्क्राईबचे बटन आहे ते इथे दाबून बेल आयकॉनपर्यंत क्लिक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब मित्रांनो करून घ्या, कारण कपाशीचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लागवडीपासून ते काढणीपर्यंत बियाणे सगट आपण येथे देणार आहोत, त्यामुळे कुठलीही चिंता आपण करू नये. तर प्रथमतः आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आता खरीप सीझन एक दीड महिन्यामध्ये ते चालू होणार आहे. तर यामध्ये कपाशीची जी जमिनीची पूर्वतयारी आहे ती कशी करायची, आपण जमिनीमध्ये सुरुवातीला काय काय करू शकतो, तर त्याविषयी सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती पाहूयात. तर आता आपल्या हातामध्ये मित्रांनो अजून एक दीड महिना आहे. आता कृषी विभागाचे जे आदेश आहेत ते एक जूनपासून कपाशीची लागवड करण्याचे आहेत. तर आपल्या हातामध्ये अजून मित्रांनो एक महिना आहे. आता अनेक भाग इथे दुष्काळीग्रस्त असतात, त्यामध्ये पाऊस झाल्यानंतर लागवड करतात. तर पावसावरती जे अवलंबून आहेत ते एक दीड महिन्याच्या पुढे इथे जाऊ शकतात. तर आता या प्रारंभिक काळामध्ये आपण जमिनीची नांगरणी करणं गरजेचं असतं. तर नांगरणी जर शेतकरी मित्र करू शकले नाही तर आता विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जमिनी शेतकऱ्यांना खूप अशा आहेत, दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस एकरचे प्लॉट आहेत. तर ते म्हणतील की आम्हाला जमीन नांगरायचा खर्च येथे खूप असा होतो. तर आपण साधं ट्रॅक्टरला जे पाच पंज्याचं अवजार असतं तर ते पण येथे मारू शकता, म्हणजे जमिनीची जी मशागत आहे ती होईल आणि जमीन जी आहे ती फेरपालट होईल. जमिनीची फेरपालट झाल्यामुळं जमिनीमध्ये हवा खेळती राहते आणि जे जमिनीमध्ये बुरशी तयार झालेली असते तिचा नायनाट येथे होतो. त्यामुळे मित्रांनो नक्कीच आपण जमिनीची नांगरणी जर करू शकला नाहीत तर पाच फणाचं अवजार ट्रॅक्टरचं जे आहे ते आपण नक्कीच आपल्या जमिनीमध्ये मारून घ्या, ते आपल्याला स्वस्त येथे पडेल, त्याचे जास्त भाव नसतात. तर अनेक शेतकरी मित्रांच्या घरी ट्रॅक्टर पण येथे आहेत. तर निश्चित मित्रांनो आपण जमिनीची मशागत करून घ्या. विदर्भ मराठवाड्यामध्ये शेतकरी कुठल्याही प्रकारची मशागत करत नाहीत, त्यामुळे त्यांना आवरेमध्ये थोडाफार बदल येथे दिसून येतो. तर निश्चित जे जे शेड्यूलमध्ये आपल्या येतील त्यांच्यासाठी हा मोलाचा सल्ला आहे. आणि जमिनी जर आपल्या नांगरणी केल्यानंतर टणक आपल्याला दिसत असतील, टणक कसं ओळखायचं ते मी तुम्हाला एकदा सांगतो. आता ही आपली जमीन जी आहे ती आपण नांगरून घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला कुठेही ढेकळं दिसणार नाही. ढेकळं म्हणजे जमिनीचा जो घट झालेला भाग आहे तो नांगरल्यानंतर अशा स्वरूपामध्ये जास्त प्रमाणामध्ये ढेकळं जमिनीमध्ये निघतात. तर तुम्हाला पाहू शकता मित्रांनो, कुठेही आपल्याला ढेकळं दिसत नाहीत. आणि जर थोडीफार प्रमाणामध्ये दिसली तर आता हे पाहू शकता इथे, तर हे पूर्ण चिरलेलं आहे, म्हणजे जमीन आपली एकदम सुपीक आहे, ताळ्यावरती जमीन आहे. पाहू शकता हे पहा, हे पहा पूर्ण हाताने हे फुटून जातं आहे. आणि तुमची जर जमिनीमध्ये हे हाताने फुटलं नाही, पाहू शकता हे पहा, तर तुम्ही म्हणायचं आहे की जमिनीचं आरोग्य आपलं बिघडलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो. तर अशा पद्धतीमध्ये आपण शेणखत जे आहे ते जमिनीमध्ये टाकायचं आहे. आता शेणखत किती टाकायचं हा पण मुख्य प्रश्न आहे. तर एक एकरच्या आपल्या क्षेत्रामध्ये आपण पाच ट्रॉलीपर्यंत शेणखत इथे टाकू शकता. पाच ट्रॉली शेणखतच्या वरती आपण जायचं नाही, कारण शेणखत जरी आपण जास्त वापरलं तर कपाशीची मुळी शॉक होत असते. जे आपलं छोटं कपाशीचं बीज अंकुरण होत असतं तर ते जागेवर इथे वाळून जातं. तर जास्त शेणखत पण वापरू नका. आपल्याला फक्त जमिनीमध्ये एक टक्का ऑर्गॅनिक कार्बन येथे वाढायचा आहे, जो की आपल्या शेणखतामधून आपल्याला मिळतो. शेणखत जरी आपल्या भागामध्ये उपलब्ध नसलं तर आपण ताग ढेंच्या वगैरे पण गाडू शकता, पण आता ती परिस्थिती सध्या नाही. तर ताग ढेंच्या जो आहे तो याच्या मागंच आपण गाडायला पाहिजे होता. तर आता अनेक भागामध्ये पाणी नाही, त्यामुळे हा उपाय येथे करणं शक्य नाही. परंतु आपण शेणखत नक्कीच सध्या टाकू शकता आणि आपल्या जमिनीची मशागत करून घेऊ शकता. शेणखत जमिनीवरती आधी टाकून घ्या, नंतर नांगरणी किंवा कोळपणी करा, म्हणजे शेणखत जमिनीमध्ये मुरलं जाईल, जमिनीला पलटी बसल. तर अशा पद्धतीमध्ये हे नियोजन आहे. आता अनेक शेतकरी मित्रांच्या चुनखडीयुक्त जमिनी असतात, तर त्यांच्यासाठी मोलाचा सल्ला मी येथे देणार आहे. तर चुनखडीयुक्त जमिनी जर असेल तर त्या जमिनीमध्ये नत्र येथे चालत नाही, तर त्यामध्ये अमोनियम सल्फेट आपल्याला द्यावं लागतं. तर अनेक शेतकरी मित्रांना हे माहीत नाही की अमोनियम सल्फेट म्हणजे काय आहे, तर त्याच्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवू. नत्र किंवा अमोनियम सल्फेट कधी वापरायचं हे जर आपल्याला जास्त जाणून घ्यायचं असेल तर आपल्या जमिनीचं माती परीक्षण करणं पण खूप असं गरजेचं आहे. आता माती परीक्षण करणं म्हणजे जमिनीमध्ये जे कमतरता घटक आहेत ते आपल्याला इथे ओळखायला मिळतात. त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा जमिनीमध्ये पाणी आपलं जे कसं आहे ते पण ओळखण्याचं येथे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये ते चेक करून सांगतात. तर कृषी विभागाच्या मार्फत आपण हे माती परीक्षण करून घेऊ शकता. कृषी विभागाचे जे आपले कृषी सहाय्यक गावामध्ये असतात त्यांना आपण हाताशी धरून आपल्या जमिनीची जी माती परीक्षण आहे ते आपण करून घेऊ शकता किंवा जवळच आपल्या कृषी विज्ञान केंद्र असतात त्यामध्ये पण आपल्याला माती परीक्षण करून देण्याची सुविधा असते. मोजक्याच दोनशे अडीचशे तीनशे रुपयाच्या खर्चामध्ये मित्रांनो माती परीक्षण होऊन जातं. तर निश्चित आपण कपाशी लागवडीपूर्वी स्पेशल कपाशी पिकासाठी माती परीक्षण करून घ्या. तर जबरदस्त मित्रांनो आपल्याला यामधून फायदेच होतील, कारण आपल्याला पूर्ण समजून जाईल की आपल्या जमिनीमध्ये काय कमतरता आहे किंवा कपाशीमध्ये नेमकं पातेगळ का होते, कपाशी पिवळी का पडते, तर हे आपण तिथे समजून जाऊ शकता आणि तोच घटकावरती आपण जोर देऊ शकता. आपण अतिरिक्त मित्रांनो खतं वापरतो त्याचा काही उपयोग इथे होत नाही. काही जमिनीमध्ये खूप असं पोटॅश आहे, पोटॅशचं जर आपण अधिक प्रमाण आधी वापरलं तर पानं मित्रांनो कडीने जळून जातात. असे दुष्परिणाम अनेक शेतकरी मित्रांच्या प्लॉटमध्ये होतात. तर निश्चित माती परीक्षण केल्याने आपल्याला असे दुष्परिणाम होणार नाहीत. तर व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहोत. तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण अशी मोलाची माहिती आपल्याला कुठेही कोणी देणार नाही. तर आपण पुढील नियोजन पूर्ण खरीपचं आपण देणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूयात. तर धन्यवाद.